तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मेहकर शहरातील भूमिपुत्र भवन येथे SBI फाउंडेशनद्वारा SBIF जीवंतम सुरक्षा अंतर्गत नागरिकांच्या आरोग्य तपासणीचे उद्घाटन केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते संपन्न झाले. या अंतर्गत पहिल्या टप्प्यात बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील मेहकर, मोताळा, चिखली, खामगाव, जळगाव जामोद या 5 तालुक्यातील प्रत्येक 5,000 अशा 25,000 नागरिकांच्या 17 प्रकारच्या आरोग्य तपासण्या करण्यात येणार आहेत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील दिव्यांग बांधवांना ॲलिम्को अंतर्गत दिव्यांग बांधवांना कृत्रिम अवयव वाटपाचा शुभारंभ देखील यावेळी प्रतापराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. पुढील दिवसामध्ये बुलढाणा मतदारसंघातील 13 पंचायत समिती कार्यालयात विशेष शिबिराद्वारे दिव्यांग बांधवांना कृत्रिम अवयव साहित्याचं वाटप करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.